संघ आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातल्या वादाची किंवा संघर्षाची किंवा विसंवादाची ही सुरुवात आहे. मोदी स्वतःला स्वयंसेवक मानत असले आणि प्रधान सेवक मानत असले तरी ते अधिकारी नाहीत, कारण ते स्वतः मीच केलं मीच केलं असं सांगतात. भारतीय जनता पक्षात आता संघापेक्षा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची लॉबी अधिक मोठी झालेली आहे. मोदींनी 350 पार केले असते तरी लगेच निवडणुकीनंतर भागवत किंवा ऑर्गनायझर हे जे त्यांचं पाक्षिक आहे ते असंच बोलले असते का? म्हणजे संघाचा जो 100 वर्षानंतरचा मोठा प्लॅन आहे त्याच्यात कुठे ना कुठे त्यांना आता वेगळ्या पद्धतीने विचार भारतीय जनता पक्षाबद्दल करावा लागेल. विजयाचं श्रेय पटकन संघ उघडपणे घेत नसला तरी आडून घेतो, पण पराभवाचं श्रेय जेव्हा होतो तेव्हा लगेच कान टोचतो.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या राष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि नेहमीप्रमाणे आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक prashant dixit. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार शार्दूल.
खरं तर रिझल्ट नंतर, लोकसभेच्या रिझल्ट नंतर बऱ्याच घटना घडून गेल्यात. मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथही घेतली, एनडीए गव्हर्नमेंट स्थापनही झालेलं आहे, खातेवाटपही झालेलं आहे. पण त्यानंतर लगेचच 2 दिवसांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक mohan bhagwat यांनी नागपुरात कार्यकर्ता विकास वर्गामध्ये एक भाषण केलं आणि त्या भाषणामधनं असे अनेक मुद्दे उपस्थित केले की जे या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आपल्याला सगळ्यांना दिसले होते, त्याच्यावर आपण चर्चाही केली होती. उदाहरणार्थ, समाजात तेढ निर्माण होते, तंत्रज्ञानाचा गैरवापर राजकीय पक्षांकडनं केला जातोय, त्यानंतर मणिपूरचा मुद्दा जे गेल्या वर्षभरापासून अशांत आहे, हे काही महत्वाचे मुद्दे. त्याचबरोबर निवडणुकांमध्ये मर्यादांचं पालन केलं नाही यासारखे मुद्दे किंवा अल्पसंख्याकांकडे दुर्लक्ष झालं, असे सगळे मुद्दे त्यांनी भाषणामध्ये मांडले. आणि त्यातून एक असा सूर निघायला लागला की भाजप आणि संघामध्ये किंवा मोदी आणि संघामध्ये सगळं काही अलबेल आहे का? तर सर, मला ह्या सगळ्या मुद्द्यांचा परामर्श घ्यायचाच आहे, तुमच्याकडनं ते मुद्दे समजूनही घ्यायचे आहेत. पण मोहन भागवतांनी हे वक्तव्य शपथविधीनंतर केलंय, तर या टायमिंग बाबत मला पहिला प्रश्न विचारायचा होता, त्यांनी आत्ताच हे विधान का केलं?
मोहन भागवतांच्या भाषणात त्यांनी कोणाचं नाव घेतलेलं नाही, संघाचे कोणतेच पदाधिकारी कोणाचं नाव घेत नाहीत, कुठल्या पक्षाबद्दल बोलत नाहीत आणि एकाच वाक्यातनं अनेक अर्थ निघतील अशा पद्धतीने भाषण करण्याची त्याबद्दल ख्याती आहे त्यांना. म्हणजे संघाबद्दल तुम्ही असं एकच एक विधान कुठलं करू शकत नाही, ना त्यांच्या धोरणाबद्दल ना नीतीबद्दल, त्याचे वेगवेगळे अर्थ काढता येऊ शकतात. ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्या त्यातून असं वाटलं की भागवतांनी नरेंद्र मोदींचे कान टोचलेले आहेत मणिपूरचा उल्लेख झाल्यामुळे आणि आणखी काही शब्दांमुळे, आणि हे संघ आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातल्या वादाची किंवा संघर्षाची किंवा विसंवादाची ही सुरुवात आहे. कारण याला पार्श्वभूमी एक होती की JP Nadda यांनी निवडणुकीच्या प्रचार काळातच मुलाखतीत म्हटलं होतं की भाजपला आता संघाची तितकी गरज नाही, भाजप स्वतःच्या जीवावर उभा आहे किंवा स्वतःची ताकद भाजपची वाढलेली आहे. या पार्श्वभूमीवर भागवतांचे विधान आल्यामुळे त्याला अधिक महत्व आलं. आता गंमत अशी आहे की जर का आपण फक्त वृत्तपत्रातल्या बातम्या वाचल्या तर आपला असा समज होणं सहज शक्य की हे मोदींच्या विरोधात आहे किंवा भाजपचे कान टोचलेले आहेत आणि संघ आणि भाजपमध्ये विसंवाद आहे. पण जर का आपण संपूर्ण भाषण भागवतांचं ऐकलं, जे मी ऐकलं साधारण 35 मिनिटाचं भाषण आहे, तर ते संघाच्या एकूण धोरणाशी सुसंगत अशा रीतीने बोललेले आहेत आणि जाता जाता त्यांनी सर्वच राजकीय पक्षांचे कान टोचलेले आहेत. म्हणजे मला याच्यात काही भाजपचं किंवा संघाचं समर्थन वगैरे करायचं नाही, मी त्यांच्या भाषणातल्या मुद्द्यांवरनं फक्त बोलतोय. झालं कसं की त्यांच्या भाषणात विशेषतः काही जे शब्द आले की कर्म करे पर करता नाही कहलाय, त्यांनी कबीराचा दोहा दिला की कर्म करतो पण तो स्वतःला कर्ता मानत नाही, त्यालाच वास्तविक सेवक म्हणता येईल. आता याच्यात कर्म करणं, स्वतःला कर्ता न मानणं आणि वास्तविक सेवक या तीन शब्दांनी खूप गदारोळ, या तीन शब्दांना असे अर्थ काढले गेले की हे नरेंद्र मोदींना उद्देशून आहे. आणि याला कारण नरेंद्र मोदींचा प्रचार आहे. कारण नरेंद्र मोदी प्रत्येक ठिकाणी मेरी गॅरंटी, मैंने काम किया है, मैं आपको गारंटी देता हूं, जब तक मोदी जिंदा है तब तक ये नहीं होने दूंगा, मोदी करता है, मोदी है तो मुमकिन है. त्यामुळे याच्यात एक कर्ता भाव जो भारतीय संस्कृतीशी फार जुळणारा नाही. आणि मोदी स्वतःला कायम सेवक म्हणतात, प्रधान सेवक आहे मी, कायम मी जनतेचा सेवक आहे. त्यामुळे कर्म करणारा पण स्वतःला कर्ता न म्हणणारा तोच खरा वास्तविक सेवक असतो असं भागवत म्हणाले. तेव्हा त्याचा अर्थ असा लावला गेला आणि जो काही प्रमाणात बरोबरही आहे, भागवतांनाही ते अपेक्षित असेलही कदाचित, की हे नरेंद्र मोदींना उद्देशून आहे की तुम्ही कर्म करताय चांगलं आहे, पण कर्ता भाव जास्त ठेवू नका, तरच तुम्ही वास्तविक सेवक म्हणून गणले जाल. हा या तीन शब्दांमुळे त्याचा तसा अर्थ लावला गेला. दुसरा भाग ते म्हणाले की मर्यादा से रहना ही आमची संस्कृती आहे, मर्यादाचं पालन झालं नाही, प्रचारात मर्यादांचं पालन झालं नाही. आता यातल्या सुद्धा काही गोष्टी भारतीय जनता पक्षाला जास्त लागू होणार, कम्पेअर्ड तुलनात्मक दृष्ट्या इंडिया आघाडीपेक्षा भारतीय जनता पक्षाचा प्रचार हा काही काही ठिकाणी अनेक वेळा मर्यादा सोडणारा होता, जसा मोदींचा सुद्धा काही वेळेला होता. विशेषतः मुस्लिमांबद्दल ते जेव्हा बोलले, घुसपेटी हा वगैरे शब्द वापरले पूर्ण समाजाबद्दल, त्यामुळे हे सगळं त्याला जुळलं गेलं. तिसरं भागवत म्हणाले की अहंकार नाही ठेवता कामा नये की मी केलं. जो अहंकार ठेवत नाही आणि मी केलं असं म्हणत नाही तो सेवक म्हणायला अधिकारी आहे. म्हणजे मोदी स्वतःला स्वयंसेवक मानत असले आणि प्रधान सेवक मानत असले तरी ते अधिकारी नाहीत, कारण ते स्वतः मीच केलं मीच केलं असं सांगतात, असा अर्थ काढला गेला. हे मोदींच्या प्रचाराची सगळी पार्श्वभूमी आत्ताचीच नाही, गेली 10 वर्षाची पार्श्वभूमी, आत्ता ती वाढलेली पार्श्वभूमी, मोदी है तो मुमकिन है किंवा मोदी की गॅरंटी, या पार्श्वभूमीवर जेव्हा भागवतांची ही विधानं त्यांच्या भाषणाच्या सुरुवातीलाच येतात तेव्हा साहजिक त्याचा संबंध भारतीय जनता पक्ष किंवा मोदींच्या कार्यपद्धतीशी जोडला जातो आणि ते काही प्रमाणात खरं पण आहे. आणि त्याला जोड मिळाली ती मणिपूरची. मणिपूर इतके दिवस अशांत आहेत आणि मोदी तिकडे गेलेले नाहीत. खरं म्हणजे तिथे 15 दिवस अमित शाह जाऊन बसलेले होते गृहमंत्री, त्यामुळे कोणीच गेलं नव्हतं असं तिथे नाही. मणिपूरचा प्रश्न इतका जटिल आहे आणि तो मुख्य म्हणजे न्यायालयाच्या निकालामुळे तो जटिल झाला आणि न्यायालयाने नंतर तो निकाल फिरवला, पण जटिल झाला हे खरंच आहे. हिंसा वाढली आणि तिथे आता काँग्रेसचे दोन निवडून गेले, त्यामुळे भारतीय जनता पक्षाने जे काही केलं उपाययोजना त्या काही तिथल्या लोकांना पसंत पडल्या नाही, ते वास्तविकताच आहे. आणि मणिपूर हा प्रचाराचा एक मोठा मुद्दा झालाच होता. म्हणजे ईशान्य भारताबद्दल इतकं जास्त याच निवडणुकीत फक्त बोललं गेलं असेल किंवा गेल्या वर्षभरात बोललं गेलं असेल, अन्यथा ईशान्य भारतात असे प्रकार अनेकदा घडलेले आहेत. मी दिल्लीला होतो तेव्हा सुद्धा घडलेले आहेत, पण तेव्हा कधीच त्याची अशी चर्चा झाली नाही जशी या वेळेस झाली. कारण कुठेतरी मोदींच्या त्या व्यक्तिमत्वाशी, जे व्यक्तिमत्व अहमन्य आहे असा जो एक प्रचार आहे किंवा त्याचं एक परसेप्शन आहे त्याबद्दल, त्यातून तो प्रचार झालेला होता. आणि भागवतांची ही वक्तव्य ही त्याच्या त्या प्रचाराला किंवा मोदींच्या त्या व्यक्तिमत्वाला टोचणी देणारी आहेत किंवा त्यांचे कान टोचणारी आहेत, अशा पद्धतीचा तर्क चालवण्यात यशस्वी ठरले किंवा तसा तर्क चालवण्याची संधी विरोधकांपासून सगळ्यांनाच, आणि तो तर्क पूर्ण चुकीचा आहे असंही मला वाटत नाही. याचं एक कारण पुन्हा मी म्हटलं तसं JP Nadda यांचं विधान, असं मला वाटतं कुठेतरी भारतीय जनता पक्ष आणि मोदी यांच्यात थोडा थोडा विसंवाद येत चालला आहे की काय असं समजायला जागा आहे. असा काय पहिल्यांदाच होत आहे असं नाही, गुजरातमध्येही असं घडलेलं आहे. याच्या आधी वाजपेयी आणि संघांमध्ये तर फारच मोठा विसंवाद होता, तेवढा आता नाहीये. पण नड्डानी ज्या वेळी आणि जशा पद्धतीने हे विधान केलं, आणि दिल्लीतले काही जाणकार लोक असं सांगतात की ज्या लीज मॅथ्यू ज्यांनी मुलाखत घेतली त्यांनी हे विधान मुलाखतीत म्हणजे टाईप करण्यापूर्वी पुन्हा एकदा नड्डांना विचारलं की तुम्हाला असंच म्हणायचं आहे, तर ते म्हणाले हो.
त्याच्यात काहीही बदल करण्याची गरज नाही. याच्यात मला एक कारण असं दिसतं, याचे दोन तर्क लढवले जातात. एक उत्तर भारत उत्तम तऱ्हेने जे कव्हर करणारे आहेत, पूर्वी इंडिया टुडेत होते राहुल श्रीवास्तव, ज्यांचं आता वेगळं चॅनेल आहे, पण त्यांना उत्तर प्रदेशाची विशेषतः खूपच माहिती आहे. त्यांनी एक असा तर्क लढवला होता की हे मुद्दाम विधान यासाठी केलं गेलं की लोकसभेच्या निकालापासून संघाला दूर ठेवायचं, म्हणजे लोकसभेचा निकाल विपरीत लागणार आहे याचा अंदाज आल्यावर त्याचं खापर संघावर फुटू नये म्हणून संघ त्यापासून वेगळा ठेवायचा. ही संघाचीच कार्यपद्धती अशा पद्धतीचा त्यांचा तर्क आहे. आणि दुसरा तर्क असा होता की भारतीय जनता पक्षात आता संघापेक्षा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची लॉबी अधिक मोठी झालेली आहे. अनेक महत्वाच्या पदांवर संघ स्वयंसेवकांपेक्षा विद्यार्थी परिषदेचे लोक आलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी परिषद आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे यांच्यातलं जे एक सुप्त संघर्ष आहे तो संघर्ष आता प्रगट होतो. पण नंतर निकाल फारच वेगळे लागले आणि त्या पार्श्वभूमीवर, या निकालाच्या पार्श्वभूमीवर आता mohan bhagwat हे सगळं बोलतायत. आणि ही पहिली 5 मिनिटं आता जे आपण म्हटलं की वास्तविक सेवक कोण, कर्म करून कर्मापासून स्वतःला वेगळा ठरवणारा, अलिप्त राहणारा कोण, हा सगळा भाग त्यांच्या फक्त पहिल्या 5 मिनिटात आलेला आहे. पुढची 30 मिनिटं ते संपूर्ण वेगळ्या विषयावर बोललेले आहेत, वेगळ्या पद्धतीने बोललेले आहेत आणि त्यातून संघाची देशाकडे बघण्याची सध्याची जो दृष्टिकोन आहे तो दिसतो. आणि मला वाटतं तो पण अधिक महत्वाचा आहे. त्यांनी जर का नरेंद्र मोदींचे कान टोचले असतील किंवा भाजपचे कान टोचले असतील तर ते बरोबरच आहे, तसं काही बाबत करायला हवं होतं आणि त्यांना ती संधी मिळाली निवडणूक निकालामुळे. परंतु माझ्या मनात असाही प्रश्न येतो की ही संधी त्यांना आधीही होती, त्यांनी जानेवारी फेब्रुवारीत ही संधी साधायला हवी होती. राम मंदिराचं उद्घाटन होताना सगळा फोकस मोदींकडे, हे त्यांना टाळता आलं असतं, त्यांनी ते टाळलेलं नाही. निकाल लागल्यावर जेव्हा संघ असं बोलतो किंवा ऑर्गनायझर मध्ये त्यांचे शारदा म्हणून जे हे आहेत ते भाजपला टोमणे मारतात, हे मला संघाची कामकाजाची पद्धत कळत नाही. या ज्या गोष्टी तुम्ही आधी करू शकला असतात, तुम्ही 2 महिने प्रचार चालला होता, पहिल्या टप्प्यातच तुम्ही असं म्हटलं असतं की नाही नाही मर्यादा सोडून चाललंय, खाजगीत म्हटलं असतं की नाही नाही अशा पद्धतीने आपल्याला प्रचार करायचा नाही, समाजात दुही वाढण्याचा प्रचार करायचा नाही, विरोधी पक्ष जे काय करायचं ते करत, आपण तसं करता कामा नये, तर ते करता आलं असतं. पण आता निकाल लागल्यावर तुम्ही जेव्हा ताबडतोब अशा पद्धतीने थोडासा ब्लेम गेम ज्याला म्हणतात तशा पद्धतीने चालू होतं आणि स्वतःला अलिप्त ठरवता, ऑर्गनायझर मध्ये अशा पद्धतीचे लेख येतात की भाजपने हे काय बरोबर साधलं नाही, हे केलं नाही, तर तुम्ही काय करत होता? कारण मोदी सरकारचं वैशिष्ट्य असं होतं, जे वाजपेयी सरकारपासून वेगळं होतं, ते असं की संघ आणि सरकार हे अत्यंत खेळीमेळीच्या बरोबरीने चाललेले आहेत. आणि संघाचा अजेंडा हाच सरकारचा अजेंडा, आणि ते कळलंही अनेक गोष्टी, म्हणजे 370 कलम असेल, समान नागरिक कायदा असेल, राम मंदिर असेल, अनेक किंवा संस्कृतीबद्दलचं एक संस्कृतीचं उन्नयन असेल, शैक्षणिक धोरणातले बदल असतील, कायद्यांमधले बदल असतील, त्यांना भारतीय स्वरूप देण्याचा प्रश्न असेल, नंतर आत्मनिर्भर भारत म्हणजे स्वदेशीचं जे हे अनेक गोष्टी आहेत, यादी खूप मोठी आहे. तर असं जर का होतं तर प्रचाराचं धोरण कसं असावं आणि त्यातून समाजात दुही माजणार नाही असा प्रचार करण्याचं कर्तव्य हे भाजपने बजावलं पाहिजे. असं जे आता संघ काय म्हणतात वेगळ्या भाषेत थेट नाव न घेता सुचवू इच्छितो, ते त्यांनी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यात का सुचवलं नाही असा माझ्यासारख्या राजकीय निरीक्षकाला प्रश्न पडतो. आणि हा पहिला भाग. आणि नंतर आपण भागवतांच्या भाषणाच्या अन्य पैलूंकडे जाऊ.
सर, त्या पैलूंकडे आपण जाऊच या, पण त्याच्या अगोदर मला आता तुम्ही जे विश्लेषण केलं त्यावरून एक असा प्रश्न पडलाय की भाजपा म्हणजे तुम्ही म्हणताय की त्यावेळी का नाही केलं, एक माझा एक तर्क असा होता याच्यामध्ये की कदाचित त्याचा परिणाम निवडणुकांवर होऊ शकला असता, भाजपच्या मतांवर पडणाऱ्या मतांवर होऊ शकला असता, त्यामुळे कदाचित त्यांनी आधी केलं नसेल, पण नंतर सुद्धा भाजप आणि संघामध्ये आलबेल आहे असं म्हणण्यापेक्षा मोदी आणि संघामध्ये आलबेल आहे का असा प्रश्न मला पडला होता. तर त्याबद्दल तुमचं मत काय आहे? म्हणजे संपूर्ण भाजप ही ऑर्गनायझेशन बाजूला ठेवली आपण, तर फक्त मोदींच्या बाबतीत संघाला काही प्रॉब्लेम निर्माण झालेत का, असा एक प्रश्न मला हे भाषण ऐकल्यानंतर पडतो.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं तर निवडणुकीवर थोडाफार परिणाम झाला असता, पण फार झाला असता असं नाही. कारण असं काही जरी संघ ही सर्वव्यापी मोठी संघटना असली आणि खरोखरच कौतुकास्पद संघाची कामगिरी आहे, फार मोठं ऑर्गनायझेशन, तरी सुद्धा ते काही निवडणूक फिरवू शकतात असं वाटत नाही. असतं तर या निवडणुकीचा निकालही वेगळा लागला असता. दुसरा भाग असा की तुम्ही खाजगीत सांगू शकला असतात ना. मला उत्सुकता याची आहे की समजा मोदींनी 350 पार केले असते तरी लगेच निवडणुकीनंतर भागवत किंवा ऑर्गनायझर हे जे त्यांचं पाक्षिक आहे ते असंच बोलले असते का? हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे. कदाचित बोलले असते तर फारच चांगलं आहे की त्यांनी, पण मला नाही वाटत तसे बोलले असते. तर कदाचित भारतीय संस्कृतीतल्या खूप मोठ्या लोकांनी ही संस्कृतीचं कसं रक्षण केलेलं आहे आणि एक आमच्या संस्कृतीला कसा एक वेगळा आयाम मिळालेला आहे तिसऱ्यांदा निवडणूक जिंकून, अशा पद्धतीचे वक्तव्य कदाचित आली असते. त्यामुळे मला असं म्हणायचंय की या सगळ्या गोष्टी आत्ताच लगेच बोलण्यापेक्षा तुम्ही नंतरही बोलू शकला असतात. आता विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत, त्याच्यात तुम्ही बदल करू शकला असतात आणि आधीच्या काळात तुम्ही खाजगी रीतीने बोलू शकला असतात. त्यामुळे मला याच्यात दोषारोपण करायचं नाही, पण इतक्या त्वरित तुम्ही काही गोष्टी ज्या मोदींच्या किंवा भाजपच्या विपरीत जातील असं सांगणं, जे नड्डानी पण केलं आणि आता संघाकडनं पण सुरू आहे, हे मला थोडंसं त्यांच्याबद्दल त्या दोघांच्या कितपत एकमेकांशी संवाद आहे यावर शंका निर्माण करणार आहे. आणि याबद्दल जे त्यांचे विरोधक शंका निर्माण करत असतील तर त्यांना तशी संधी भाजपनेच दिलेली आहे. कारण याच्यात पुन्हा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं भाजपचं मोठं नुकसान झालं असं म्हटलं जातं. आता आरक्षणाचा मुद्दा वारंवार संघाच्या नेत्यांकडनं जास्त पुढे आला, अडचणीत आणणार, आणि आत्ता घडलेलं नाही, बिहारमध्ये घडलेलं आहे, राजस्थानमध्ये घडलेलं आहे, मागच्या निवडणुकात म्हणतो. आणि तेव्हा भाजपची किती त्रेधातिरपीट उडालेली आहे हे सगळ्यांना माहिती आहे, ते सावरताना. त्यामुळे आरक्षणाच्या मुद्द्यावर फक्त भाजपला याच्या म्हणजे भाजपवर आक्षेप घेता येणार नाही, ते संपूर्ण परिवाराबद्दलचं एक परसेप्शन आहे. ते बरोबर का चूक याच्यात जायचं नाही आपल्याला, परसेप्शन तसं आहे. त्यामुळे त्यांनी ते खाजगीत तरी या मंडळींनी, इतकी ताकदवान मंडळी आहे, त्यांचे इतके थेट संबंध आहेत, आणि जर का मग मोदींनीही त्यांचं ऐकलं नसेल आणि ते जर का स्वतःच्याच प्रचारात किंवा त्यांचा सगळा याच्यात ते अडकले असतील इंदिरा गांधींसारखं, तर मग म्हणजे संघाचा जो एक मोठा 100 वर्षानंतरचा मोठा प्लॅन आहे त्याच्यात कुठे ना कुठे त्यांना आता वेगळ्या पद्धतीने विचार भारतीय जनता पक्षाबद्दल करावा लागेल असं आत्ताची विधानं दाखवतात. आणि संघाच्या इतिहासात एक लक्षात घेतलं पाहिजे, संघ कधीच सत्ताधाऱ्यांच्या फार विरोधात किंवा फार जवळ जात नाही. म्हणजे इंदिरा गांधींच्या पण ते जवळ होते. आणीबाणीनंतर 80 आणि 85 च्या 84च्या निवडणुकीत संघाने काँग्रेसला खूप मदत केलेली. ही फॅक्ट आहे, याच्याबद्दल लिहिलं गेलेलं पण आहे, याचे पुरावे पण आहे. त्यामुळे असं नसतं की संघ, कारण त्याच्यात त्यांची भावना अशी असते की संपूर्ण राष्ट्रातले सगळे पक्ष, सगळे पंथ हे आम्ही एक समजतो, भाजपकडे आमची जवळीक आहे, पण अन्य पक्ष फारच आम्ही त्यांचा तिटकारा करतो असं संघ मानत नाही, म्हणजे त्यांच्या बोलण्यात नव्हतं. पण नक्कीच आहे की भाजप हा त्यांच्या घरातला पक्ष, मग घरातल्या पक्षाबद्दल योग्य वेळी त्यांनी बोलायला हवं होतं, अन्यथा हा जो आता पुढे वादविवाद सुरू होणार आहेत आणि पुढचे काही काळ चालणार आहेत ते कदाचित टाळता आले असते. आणि विजयाचं श्रेय पटकन संघ उघडपणे घेत नसला तरी आडून घेतो, पण पराभवाचं श्रेय जेव्हा होतो तेव्हा लगेच कान टोचतो, हे काही तितकंसं पटत नाही, बरोबर वाटत.
तर सर, मला ह्याला जोडून आणखीन एक विचारायचं होतं की जशी संघाने त्यांच्याच घरातला पक्ष असलेल्या भाजपवर टीका केली किंवा त्यांचे कान टोचले, तसंच विरोधी पक्षातल्याही नेत्यांवर त्यांनी टीका केल्यासारखं जाणवलं होतं, तर त्याबद्दल नेमकं काय सांग?
भागवत असं म्हणाले की निवडणुकीत प्रचंड स्पर्धा होती, त्यामुळे ती आवेशाने लढली गेली. पण ही स्पर्धा करत असताना, आवेशाने ही निवडणूक लढवत असताना की समाजातले गट एकमेकांशी भिडतील आणि समाजात एक प्रकारचा तणाव निर्माण होईल याच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही. आता हा भाग जसा भाजपला लागू होतो तसा इंडिया आघाडीलाही लागू होतो, पण जातीचं राजकारण परत त्यांनी तिकडे ओढलं आणि त्यातनं अनेक ठिकाणी त्या पद्धतीचे गट पडले किंवा तणाव निर्माण झाले, फॅक्ट आहे. पुढे जाऊन ते असं म्हणतात की तंत्रज्ञानाचा चुकीचा वापर करून विपरीत बाते फैलाई गई. आणि इथे ते नाव न घेता ज्या पद्धतीचं आरक्षणाचं एक नॅरेटिव्ह की 400 पार जागा भाजपला कशाला हव्या आहेत, तर संघाला राज्यघटना बदलायची, संघाला म्हणजे भाजपला म्हणजे संघाला, संघ परिवाराला ही राज्यघटना बदलायची आणि त्यातनं राज्यघटना बदलायची म्हणजे आरक्षण रद्द करा असा प्रचार झाला. याच्यासाठी एक डीप फेक व्हिडिओ पण वापरण्यात आला असं सांगतात अमित शहांचा, जो तेलंगणातनं आलेला होता आणि त्याचं बरंच सर्क्युलेशन झालं आणि त्याच्याकडे भाजपच्या IT सेलने पुरेसं लक्ष दिलं नाही असंही शंतनू गुप्तांसारख्या काही लोकांचं म्हणणं आहे, जे या आपल्या योगी आदित्यनाथ बरोबर काम करतात. आणि त्या प्रचाराचा खूप मोठा परिणाम झाला की आरक्षण रद्द होणार आहे आणि आरक्षण रद्द झालं की तुम्हाला सरकारी नोकऱ्या अन्य ठिकाणी किंवा कुठेही नोकऱ्या मिळणार नाही. ह्या प्रचार मोठ्या समाज मनावर मनाला पटला किंवा विश्वासार्ह वाटला आणि इथे भाजप मागे पडली. यांचं म्हणणं असं भागवतांचं की तंत्रज्ञानाचा चुकीचा वापर करून विपरीत बाते फैलाई गई आणि संघाला विनाकारण त्यात ओढलं गेलं. म्हणजे संघ समरसतेचा विचार करतोय, संघ अस्पृश्यतेबद्दल भागवतही बोललेले आहेत की अस्पृश्यता ही लॉक बॅरल संपूर्णतः नष्ट झाली पाहिजे असं आम्ही सांगतोय, पण संघालाच अस्पृश्यता चातुर्वर्ण आणायचं आहे आणि त्याच्यासाठी आणि त्यातनं आरक्षण रद्द करायचंय अशा पद्धतीचा प्रचार झाला आणि हा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून केला गेला आणि तंत्रज्ञानाचा विपरीत वापर केला गेला. आणि असा विपरीत वापर करणारी बुद्धी ही योग्य आहे का, बुद्धीचं हे काम आहे का, असा प्रश्न भागवतांनी केलेला आहे. त्यामुळे भागवतांनी फक्त मोदींचे कान टोचले असं नाही, मोदी आणि भाजपच्या म्हणजे आपण असं समजू शकतो की त्यांचे कान टोचले, पण त्याचबरोबर त्यांनी इंडिया आघाडी आणि राहुल गांधींनी ज्या पद्धतीचा प्रचार केला आणि ज्या पद्धतीने संघाला त्यात ओढलं विनाकारण त्यांच्या मते, त्याच्याबद्दलही ते बोललेले आहेत आणि ही बाबही आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि नंतर त्यांनी या संपूर्ण निवडणुकीचा सम्यक विचार करून समाजाबद्दल काही निरीक्षणं नोंदलेली आहेत. समाजातल्या दोन प्रमुख तट किंवा दुही जे आहेत, दोन विभाग जे झालेले आहेत, एक अल्पसंख्याक आणि अस्पृश्यतेतनं आलेला एक वेगळा समाजातला घटक, त्याच्याबद्दल ते त्यांच्या पुढच्या भागात बोललेले आहेत.